बाई पण भारी देवा या चित्रपटातील साधना या पात्रामुळे अभिनेत्री sukanya mone घराघरात पोहोचल्या. उत्तम अभिनेत्री व नृत्यांगना म्हणून आजवर सुकन्या यांनी चाहत्यांच्या मनात स्थान मिळवलं. छोट्या पडद्यावरील मालिकांमधून तर सुकन्या यांनी आपली ओळख निर्माण केली. आभाळ माया, जुळून येते रेशीम गाठी यांसारख्या अनेक लोकप्रिय मालिकांमधून त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. अनेक चित्रपट, मालिका, नाटक यातून काम करत त्यांनी प्रेक्षकांना आपलंसं करून घेतलं. सुकन्या या सोशल मीडियावर बऱ्याच प्रमाणात सक्रिय असतात. सुकन्या त्यांच्या खाजगी आयुष्यातील तसंच त्यांच्या कामाबद्दल पोस्ट शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहतात. सुकन्या यांच्या मुलीचं नाव जुलिया आहे. अनेकदा त्यांनी त्यांच्या मुलीसह फोटो शेअर केले आहेत. या मायलेकीचं घट्ट नातं त्यांच्या पोस्टवरून पाहायला मिळतं. नुकतंच सुकन्या यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटद्वारे एक स्टोरी शेअर केली आहे. सुकन्या व त्यांच्या मुलीने खास टॅटू काढला आहे. या मायलेकींनी हातावर गुलाबाचं फूल काढून घेतलं आहे. या व्हिडिओला सुकन्या यांनी आयुष्यभर लक्षात राहील अशी आठवण असं गोड कॅप्शन दिलं आहे. तर जुलियाने सुकन्या यांचं कौतुक केलं आहे. सुकन्या या उत्कृष्ट अभिनेत्री तर आहेतच, पण यासोबतच त्या आई म्हणून त्यांची जबाबदारी चोख पार पाडत आहेत. नुकतंच बाई पण भारी देवा या चित्रपटाचं स्पेशल स्क्रीनिंग पार पडलं. या स्पेशल स्क्रीनिंगला त्या त्यांच्या आईसह उपस्थित होत्या. तेव्हा त्यांनी त्यांच्या आईची एक इच्छा सांगितली होती. चला तर जाणून घेऊयात सुकन्या यांच्या आईची इच्छा.
सुद्धा सगळे आता हा आपला चित्रपट झाला असल्यामुळे तुम्ही सगळं एक अख्खं आपलं मोठं कुटुंब आहे, त्यामुळे असंच प्रेम करत राहा, प्रेम देत राहा. आणि आज मला आनंद आणखीन एका गोष्टीचा होतो, खूप पर्सनल आहे पण मला तुमच्यावर सांगावं असं वाटतं की हे जे मला यश मिळालं आहे आज, इतकं प्रेम मिळालेलं आहे आणि सगळीकडे बोलबाला जो होतो या चित्रपटाचा, सगळीकडे सगळेजण कौतुक करतायत, ते आज माझी 90 वर्षाची आई स्वतःच्या डोळ्यांनी पाहतेय आणि तिची इच्छा अशी आहे की मला ऑस्कर मिळावं, पण कसं शक्य आहे हो? पण हे तिला मिळालंय ऑस्कर, असं मी तिला सांगू इच्छिते की हेच ऑस्कर आहे आणि ते बघायला ती आज इथे उपस्थित आहे, तर याचाच मला जास्त आनंद होतोय.
सुकन्या यांच्या सहज व सुंदर अभिनयामुळे ते नेहमीच चर्चेत राहतात. बाई पण भारी देवा या चित्रपटातील त्यांची साधना ही भूमिका प्रेक्षकांना प्रचंड भावली. त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका आजही चाहत्यांच्या तितकीच लक्षात आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.